नमस्कार, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा मोठा निर्णय. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया. जालना जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. आता या प्रकरणामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट एफ I R दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. शुक्रवारी रात्री उशिरा जालना येथे झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. जालन्यात शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी अनुदानामध्ये तहसीलदारांचे लॉग इन आणि पासवर्ड वापरून सुमारे चाळीस कोटींचा घोटाळा झाला होता. हा घोटाळा काही तलाठी, लिपिक आणि काही कृषी सहाय्यकांनी मिळून केला होता. या प्रकरणात आतापर्यंत सतरा तलाट्यांसह सत्तावन्न महसूल कर्मचाऱ्यांचे निलंबन करण्यात आले आहेत. आता या बाबतीत चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट एफ I R दाखल करण्याचा आदेश दिला आहे. जालना जिल्ह्यात दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस दरम्यान अतिवृष्टी, पूर आणि गारपिटीमुळे नुकसान झालं होतं आणि यासाठी शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदान वाटपामध्ये गंभीर गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी आल्या होत्या. त्यानंतर तपासामध्ये हा घोटाळा उघडकीस आलेला आहे. एकूण अकराशे तीन कोटी रुपये मंजूर झालेले होते, त्यापैकी फक्त नऊशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचाच वाटप झालेला आहे. म्हणजे जवळपास चाळीस कोटी रुपयांचा घोटाळा करण्यात आलेला आहे. तर मंडळी, होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.